पोरो दिसायले का पहा, चला सर्वांना दिसायले का पहा एकदा. हॅलो, सर्वांना दिसायले का पहा. हो, तिकडे DJ लागलेला आहे, पोराकडे जायचे. सर्वांचे मनस्वी आभार आहेत आणि उद्यापासून पुन्हा आपल्याला आपल्या यूट्यूबकडे वळायचे. एक लक्षात घ्या, शिक्षक या नात्यानं महाराष्ट्रातल्या तमाम पोरांचं प्रेम आणि म्हणून पहिली गोष्ट एक आवर्जून आहे की मी काही फार रील स्टार नाही, आपल्याला महत्त्वाचा पेशा शिक्षकी आहे. म्हणून कुठं कार्यक्रमाला गेलो आणि एखाद्यानं समजा बॅनरवर नाव टाकलं रील स्टार, तर कार्यक्रम घेणारा मेला माझ्या हातानं. महाराष्ट्रातल्या तमाम लेकरांचं प्रेम आहे. आपले इंस्टाग्रामवर 10 लाख काय म्हणतात फॉलोअर पूर्ण झाले. ते अकाउंट पोरं हँडल करतात, त्याच्यातली पोस्ट टाकतात. कधी कधी पोरं एखादा व्हिडिओ कोणाला पटत नसतो, कोणतरी निगेटिव्ह बोलतंय, पण सांगायचं तात्पर्य या फॉलोअरपेक्षा तुमच्या अकाउंटमध्ये असणारं बॅलेन्स, त्याच्यानंतर तुमच्या कामाला येणाऱ्या लोकांची यादी ही देखील अतिशय महत्त्वाची आहे आणि ते काम मिळवण्याचं काम आपण केलं आहे. म्हणून लक्षात घ्या, आपलं यूट्यूब असेल आणि उद्या आपला ॲप असेल, याच्यातला क्लास कंटिन्यू होईल. काल परवा उज्जैनला गेलो, त्यानंतर मध्य प्रदेश, ओंकारेश्वर आहे ना, आणि 2-3 दिवस जरा कुठंतरी क्लासच्या क्षेत्रातून, त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट पोरं तेच तेच जरासं बाजूला जावं. आणि पुन्हा एक आमच्या भावांचा प्रश्न आहे फॉर्म भरायचा राहण्याचा, 6 तारीख गव्हर्नमेंटनं डिक्लेअर केली बाबा ग्राउंड होणार, तर या कमी वेळामध्ये कोणता विषय कसा हँडल करायचा, त्यानंतर अभ्यास कसा करायचा, ग्राउंडच्या मार्कावर भर कसा द्यायचा, त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट तुमच्या डोक्यात आगाव मोकार जी भीती असते ती भीती कशी काढायची, तर मी आहे तो ताण तुम्ही घ्यायचा नाही. पण एक शिक्षक या नात्याने लक्षात घ्या, सहज यूट्यूबहून आपला एखादा व्हिडिओ व्हायरल होतो, त्याच्यातून शिकवता शिकवता पोरगं काहीतरी आगाव बोलतंय, मी त्याला काहीतरी आगाव बोलतो आणि याची रील्स तयार होते आणि ती रील कुठंतरी व्हायरल होते आणि त्या व्हायरल झालेल्या रीलनं महाराष्ट्रातले लेकरं, महाराष्ट्रातले लोक, महाराष्ट्रातले वडीलधारे आहे ना, ताई बहिणी भाऊ जे प्रेम करतात त्या प्रेमासाठी फक्त मी लाईव्ह आलो. उद्यापासून रेग्युलरली आपला क्लास आहे, लेक्चर आहे, त्याचा कुठलाही ताण घेऊ नका. कारण का आता उद्या दुपारी आपण इकडं लाईव्ह आलो, त्याच्यानंतर 4 ते 6पर्यंत हॉस्टेलला क्लास आहे. दुपारी म्हणजे आपण आता ते युवकाचा कॅमेरा घेतला आहे, वर्गातला परिपूर्ण सिलेबस लाईव्ह पोरांना ॲपमध्ये दिसणार आहे, म्हणून आता ताण घेऊ नका, फक्त तुम्ही ग्राउंडवर फोकस करा. जर 6 तारीख म्हणले तर तुम्हाला चांगले मार्क पडले पाहिजे याचा विचार करा, नाही तर ग्राउंडच वीक आहे आपलं, लेखीलच पात्र झालं नाही तर मग काय आपल्या नशिबात धतुरा भेटणार नाही आहे. सांगायचं तात्पर्य, पोराने केलेलं बॅनर आहे, ही आपली थार आहे पोरो, बायकोनं दिलेली, बायको पण नशिबवान लागते आणि बायको सहसा नोकरीवाली पाहिजे तेव्हा ती गिफ्ट देईल, नाही तर मग तीच आपल्याला महिन्याला मागेल का नाही 10 रुपये. तर ह्या सर्व गोष्टी तुमच्या आशीर्वादाने झाल्या.
कळलं का? म्हणजे काही नव्हतं, 34,000 रुपये किराया देत असताना मालकानं आपलं डायच, ज्या डायचकडे पाहून असं ॲटिट्यूडनं आपण शिकवायला उभं राहायचो आणि 20 रुपयाचा मार्कर, त्याच्यानंतर 1200 रुपयाचा ते 3x4चा बोर्ड, एक बसायची खुर्ची, याच्या बाहेर आपलं काही भांडवल नव्हतं. तेही कोरोना कालखंड संपल्याच्या नंतर जुलैमध्ये 14 तारखेला वडिलाचं निधन झालं होतं आणि त्यानंतर मालकानं आपल्याला 34,000 रुपये किराया देण्याचे वांधे त्या क्लासमधून ऑफलाईनमध्ये 5 वर्षात मायामागं पडलेलं भांडवल काय असेल तर फक्त 2 लाखाची बुलेट होती. दररोज तिच्यातलं पेट्रोल टाकणं आणि फिरणं, याच्या बाहेर आपलं काही खरं नव्हतं. पण तुमच्या कृपेनं महाराष्ट्रातल्या लोकांनी आपल्याला एवढं प्रेम दिलं, एवढं डोक्यावर घेतलं की त्यांचं प्रेम, माझी आई लहानपणी गेलेली आहे, आता वडील बी गेले है ना, म्हणजे जे काही प्रेम आपल्याला कोणाकडून मिळालं ते प्रेम महाराष्ट्रातल्या लोकांनी घेतलंय. म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या, काही लोक कधी कधी डायलॉग मारतात की बाबा काही पोस्ट टाकल्यावर आता याला राजकारणाचं वेध लागलं, तर राजकारण बिजकारण ते भंगार चाळे करायला मला इंटरेस्ट नाही आहे. माझ्यासाठी पोरगं हे सर्वस्व आहे आणि तेच मी काम करणार आहे. तुम्हाला आजही शब्द दिलो, कधी चुकलं बिकलं डायरेक्ट मला फोन लावजा. तिथं भिकार चोटावानी बिनाकामाची कमेंट करून स्वतःचा वेळ आणि मोहावेळ वाया घालू नका. तुम्हाला पटलं नाही माझा ऑफिसचा नंबर आहे, त्याच्यावर कॉल करायचा, सरला बोलायचंच म्हणा त्याचं हे चुकलं मला 2 शिवा द्यायच्यात, भाऊ या ना तू ऐकायला तयार आहे. पण बिनाकामी कोणाला तरी आपण ट्रोल करणं, गोरगरीब हे त्याला ताण देणं, हे धंदेच बंद करा. मी तुमच्यापेक्षा प्रत्येक क्षेत्रात पुढेच असतो, पण नाही आहे आपल्याला आपल्या लोकांनी आपल्या लोकांना मोठं करणं आणि आपल्या लोकांनी आपल्या लोकांना जपणं काळाची गरज आहे. कळलं का? काल परवा 2-3 पोरांनी सुसाईड केल्यात, त्याच्यावरही आपल्याला बोलायचं आहे. फक्त आज एक आनंदाचा दिवस आहे, पोरांना डीजे लावला आहे, हॉस्टेलचे पोरं आहेत, बढियापैकी एक नवीन प्रोग्राम त्यांनी केला आहे, त्याचा व्हिडिओ तुम्हाला लगेच लाईव्ह येणार आहे. फक्त बाबा यूट्यूबच्या लोकांचं पण प्रेम आहे, त्या लोकांनी आपलं चॅनल 7.5 लाखावर पोहोचले, ते बी 2 वर्षाची ही आपली कमाई आहे. आणि एका वर्षामध्ये आपलं इंस्टाग्राम जवळपास लक्षात घ्या की 10 लाखावर पोहोचले आणि हे तुमच्या प्रेमापोटी आहे. येणारे दिवस आणखी आपले बदलणार आहेत. आणि मी मागल्या वर्षीच कुठल्या तरी भाषणात म्हणलो होतं की एक काळ असा येईल की चला कांगणे सरची लोकांना अपॉइंटमेंट घ्यावं लागेल, ते फक्त तुमच्यामुळं शक्य झाले. म्हणून ज्या पायऱ्यांचा आधार घेऊन आपण एखाद्या मंदिराचं दर्शन घ्यायलो त्या पायऱ्या विसरणारी अवलाद आपली नाही. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. पोरांचा जो बी लढा आहे तो लढा देत असताना सदैव पैशाच्या बाबतीत असो है ना, मनस्वी बळासोबत असो, माईचान सांगतो नेहमी सोबत असेल. आपल्याला नुसते डायलॉगबाजी बी येत नाही. एखाद्या पोराचा अतोनात प्रॉब्लेम आहे, त्याला ऑनलाईन बॅच पण आता ती 500 रुपयाला होणार, 200 रुपयाची बॅच, ती पण कोणत्या पोराला घ्यायला प्रॉब्लेम आला तर मला मेल करायचा, त्याची परिस्थिती मांडायची, मला त्याची खरी जाणीव वाटली तर त्याला ती बॅच पण मोफत दिल्या जाईल. हॉस्टेलमध्ये अनाथ पोरगे मायबाप नाहीत, काही ताण घ्यायचं नाही, डायरेक्ट परभणीला बॅग घेऊन ये, बाकी मी तुझ्यासाठी आहे. ह्या 2-3 महिन्यात तुला कसं कव्हर करायचे, मार्क कसे करायचे, तिकडे एक डिजिटल बोर्ड आहे, यूट्यूबला एक वेगळा आहे आणि ऑफलाईन क्लासला पण आहे. म्हणजे 34,000 रुपयामुळं आपल्याला किराया न देत असताना आपण 20-22 लाख फक्त त्या बोर्डात गुंतवलेत भाऊ. हे डिजिटल रूम तयार केलेली आहे, है ना, 2.5-3 लाखाचे कॅमेरे आहेत, हे फक्त तुमच्या आशीर्वादानं झाले. त्याच्यानंतर ते आगावचा घमेंड नाही, माझा ॲटिट्यूड पहिलं काही नसताना बी होतं, आता बी आहे, फक्त तुमच्या आशीर्वादाने. म्हणून तो आगाव माझ मी करणार नाही, जे बोलतो ते रोकटोक बोलतो, काहींना पटत नसते, पण जे माझ्या सानिध्यात आलं, ज्याचा नंबर माझ्यापाशी सेव्ह आहे, जे कधीतरी माझ्यासोबत चहा प्यायला भेटलं, ते मात्र म्हणणार की यार मास्तर मास्तर आहे, हा शब्द आपला आहे.
कसं आहे माहिती आहे का, आपण एखाद्या व्यक्तीच्या बोलण्यावरून, चालण्यावरून, त्याच्या पोस्टवरून त्याला आपण काय करतो, रिलेट करतो आणि काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतो. पण जेव्हा त्याच्या संपर्कात जातो का खऱ्या अर्थानं तेव्हा तो कळतो तो व्यक्ती कोणत्या लायकीचा आहे. तर ही गोष्ट लक्षात घ्या. महाराष्ट्रातल्या पोरांनी बनवलेलं बॅनर आहे. हे पहा फोटो कसा दिसायला सरचा, जगात नंबर 1 आहे ना. म्हणजे 4 वर्षापूर्वी महा चेहरा मला पाहिल्यावर वाटायचं, आता आपोआप केस बी आले, स्मार्टनेस बी वाढलं. हे स्मार्टनेस काहीच नसते, कामयाबी में दुनिया तुम्हारे साथ होती है. तुम्हाला हे चरित्र चित्र बदलायचं त्यासाठी पर्याय एकच आहे पोरो, कामयाबी. सर्वच लोक बदलते. आता 24 तास येशी ते मग चेहरा गोरा पडला, मलाच गोरा गुमटा, लय पोरी पोरायच्या रिक्वेस्ट यायल्यात, पण नाही. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. घरी माझी एक बायको आहे, ती पोलीसमध्ये आहे. रात्री 2-4 गोळ्या खाण्यापेक्षा जे चाललंय ते मुकाट्या चाललंय, आपलं काहीच नव्हतं, आता लय चांगले दिवस आहेत, तर आपण आता चांगलंच राहिलेलं बरं, हे मला कळतंय. म्हणून मी आगाव कुठाने करणार नाही. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. महाराष्ट्रातल्या तमाम वडीलधाऱ्या शेतकरी वर्ग असेल, प्रशासकीय यंत्रणेमध्ये असेल, जवान असेल, किसान असेल, या सर्वांचे मनस्वी आभार, माझ्या बंधूंचे, भावांचे, सर्वांचे आभार. असंच प्रेम ठेवा. कदाचित कधी चुकलो तर 70 20 12 54 40 माझी पोस्ट असेल, एखादी गोष्ट असेल नाही आवडली, बिंदास मला कॉल करायचा, तिथं शिवा दे, पण त्या ठिकाणी तू तुझा वेळ वाया घालू नको, है ना. कोणीतरी पिक्चरमधला हिरो चालतो त्याला तू खाली कमेंट करतो, ते पाहायला आपलं वेळ नसते, म्हणून आपला पण वेळ वाया घालायचा नाही आणि लोकांचा पण वेळ बिनाकामाचा वाया घालायचा नाही. वेळ फार महत्त्वाचा आहे. मैं समय हूँ, मैं चलता रहूँगा, तू मेरे साथ चल, है ना. त्यामुळे एक गोष्ट आहे, वेळ फार बलवान आहे, तिची काळजी घ्या, बढियापैकी अभ्यास करा. आपल्याकडं वेळ आणि या वेळेमध्ये आपलं स्वप्न साकार होईल. एक मोठा भाऊ म्हणून तुम्हाला आशीर्वाद द्यायलो, तुमच्यासोबत आहे. शुभ आशीर्वाद म्हणता येणार नाही, तुमच्यासोबत आहे. मी काय लय वयानं मोठा नाही आणि मी क्लास चालवतो 10 मिलियन झाले म्हणजे त्याच्यापेक्षा लय मोठा नाही. माझ्यापेक्षा महाराष्ट्रात लय लोकं बुद्धिमान आहेत, लय लोकं क्लास घेतात, त्या प्रत्येक शिक्षकांना पण मानाचा सलाम आहे. मात्र तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण हो यासाठी भाऊ या नात्यानं लक्षात घ्या, तुमच्यासोबत आहे. तुम्हाला शुभेच्छा देतो. थांबतो या ठिकाणी, चाललो आता हॉस्टेलला. त्या ठिकाणचा डीजेचा व्हिडिओ पाहा जरासा. आजच्या दिवस करतो धिंगाणा जरासा. उद्यापासून मग क्लास, महिले लेकरं आणि तुम्ही, याच्या बाहेर आपलं जग नाही. आपली पोरगी, बायको, क्लास, बस. बाकी आगाव कुठाने नको. गाड्या घोड्या याच्यातून बी मिळणार आहे, प्रतिष्ठा बी मिळणार आहे, पैसा बी मिळणार आहे. मग बिनाकामी तिकडं चिखलात काय उड्या मारायच्या, आपलं जे चाललंय तेच बरं आहे, ते असंच चालावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तुम्ही माझ्यासोबत राहावे आणि मी तुझ्यासोबत राहावा, है ना, एवढी विनंती. चला, सर्वांना शुभेच्छा, सर्वांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. Good night.